नमस्कार. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त दोन Ingredientsचा वापर करून हे ओल्या नारळाचे लाडू बनवणार आहोत. अतिशय टेस्टी बनतात आणि खायला खूप हेल्दी पण आहेत, कारण यामध्ये आपण साखरेचा वापर नाही केला. सगळ्यात आधी एक जे नारळ असतं ओलं नारळ, ते मी फोडून घेतले. तर एका नारळाचे लाडू इथे आज मी बनवणार आहे. आता त्या नारळाचे मी बारीक काप करून मिक्सरला फिरवून घेणार आहे, कारण जे पारंपरिक नारळ खवायचे यंत्र असतं ते माझ्याकडे नाही आहे आणि तशी विळीसुद्धा नाही आहे, म्हणून मी मिक्सरमधून फिरवणार आहे. आता इथे कपमध्ये बघितलं तर एक कप नारळाचा खीस आहे, तर त्याचा अर्धा मी गूळ घेतला आहे. तर तुम्ही वाटीने वगैरे कशानेही मोजलं तरी जेवढा नारळाचा खीस आहे त्याचा अर्धा आपल्याला गूळ घ्यायचा आहे. तर आता इथे तूप वगैरे काहीच न ॲड करता हे नारळाचा खीस आहे ते मीडियम फ्लेमवरती असाच ड्राय रोस्ट करून घ्यायचा आहे हलकासा. आणि त्यानंतर जो गूळ आपण किसून ठेवला आहे तो यामध्ये घालायचा. तर गूळ घातल्यावर थोडंसं यामध्ये मॉइश्चर येईल, तर या मीडियम फ्लेमवरती आपल्याला असंच परतत राहायचं थोडा वेळ, जेणेकरून त्यामधलं मॉइश्चर कमी होईल. साधारणतः सात ते आठ मिनटं मीडियम फ्लेमवरती परतल्यावर हे जे मिक्सचर आहे ते थोडंसं ड्राय होतं, ते तुमच्या लक्षातच येईल. जे मिक्सचर आहे त्याचा कलर, टेक्स्चर सगळं चेंज होतं. तर ह्या प्रमाणाने लाडू परफेक्ट असे गोड बनतात. पण तुम्हाला जर थोडंसं कमी गोड आवडत असेल तर गुळाची क्वांटिटी तुम्ही थोडीशी कमी करू शकता, पण खूप जास्त कमी करू नका, नाहीतर ती बाइंडिंग नाही येणार. तुम्हाला जर साखरेचे बनवायचे असेल तर तुम्ही गुळाच्या ऐवजी साखरेचा सुद्धा वापर करू शकता किंवा कंडेन्स्ड मिल्कचाही वापर करू शकता. पण गूळ आणि ओलं खोबरं हे कॉम्बिनेशन हेल्दी आहे, त्यामुळे शक्यतो असेच बनवा तुम्ही लाडू. आणि आता श्रावण महिना चालू आहे, तर सारखे सण आणि काही ना काहीतरी उपवास चालूच असतात, तर तुम्ही उपवासाला सुद्धा हा लाडू खाऊ शकता. गूळ हळूहळू मेल्ट व्हायला लागला की यामध्ये मॉइश्चर येतं आणि ते मॉइश्चर थोडंसं ड्राय होईपर्यंत आपल्याला मीडियम फ्लेमवरती असंच परतून घ्यायचं आहे. या लाडूमध्ये जर तुम्हाला आवडत असतील तर ड्रायफ्रूट्स तुम्ही थोडेसे तुपात तळूनही ॲड करू शकता किंवा वरतून गार्निश करण्यासाठी काजू, बदाम, पिस्ता याचा वापर करू शकता. तर बघा हळूहळू आपलं लाडूचं मिश्रण बनत आहे आणि आता यामधलं मॉइश्चर खूप कमी झालं आहे, तर या स्टेजला आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि ह्याला थंड होऊ द्यायचे. तर मी इथे एक चमचा वेलची पूड ॲड केली आहे, तुम्ही हवं तर थोडंसं जायफळही ॲड करू शकता. आणि थोडंसं थंड झाल्यावर लाडू बांधायला सुरुवात करायची, नाहीतर हाताला गूळ जो गरम असतो हाताला चटके बसतात त्यामुळं. आता मी इथे छोटे छोटे लाडू बनवत आहे, तुम्हाला जशा साईजचे लाडू आवडतात त्या साईजचे तुम्ही बनवू शकता. आणि लाडूला वरतून कोटिंग करण्यासाठी जे सुकं खोबरं असतं त्याचे पण बारीक काप करून मी याला मिक्सरमधून फिरवून घेतले. असं हवं तर रेडीमेडसुद्धा भेटतं, तुम्ही रेडीमेडसुद्धा आणू शकता. तर आता मी छोटे छोटे लाडू बनवत आहे. असे लाडू शेप करून घ्यायचे आणि त्यानंतर जे dry coconut आहे त्यामध्ये एकदा सगळीकडून कोट करून घ्यायचे आणि जे एक्स्ट्रा जे नारळाचं किस आहे वरतून लागलेला तो हलवून काढून घ्यायचा आहे आपल्याला. आता तुम्हाला सगळे लाडू जर एकाच साईजचे हवे असतील तर तुम्ही चमच्याचा वगैरे वापर करू शकता. मी असे अंदाजेच बनवले होते म्हणून काही छोटे झालेत आणि काही मोठे झालेत. तर बघा आपले हेल्दी असे नारळाचे लाडू बनवून तयार आहेत. नक्की ट्राय करा तुम्ही पण, खूप सोपी आणि हेल्दी अशी रेसिपी आहे. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye and take care.